नमस्कार, मी Dnyanesh Patil, मनसे जिल्हा अध्यक्ष, रस्ते आस्थापना विभाग. माझ्या जोडीला विक्रमगडचे उपतालुका अध्यक्ष सदा गोवारी आणि ग्रामपंचायत सदस्य सचिन लोखंडे. आज आम्ही काल परवाचा एक व्हिडिओ केला, तो उपराला बाजूचा जो मातीच्या विषयातला. मला अनेक जणांनी सांगितलं, सर आमच्याकडे जरा बघा, हा हा जो रोडवरती, ज्या रोडवरती आज मी उभा आहे, हा रस्ता इकडनं भोपोलीवरून कोंडगावकडे, विलशतकडे जाणारा हा रस्ता आहे. इकडे 5-6 गावं आहेत आणि मोठी गावं आहेत. इकडे क्रेशर आहेत आणि या क्रेशरवर चालणाऱ्या गाड्यांमुळे ह्या रस्त्याची मागच्या 2 ते 3 वर्षांपासनं अशा प्रकारची दशा झालेली आहे. हे मी आत्ता जे दाखवतो ना, हे उन्हाळ्यातला प्रकार आहे. याच्यावरती आता पाणी मारलंय, तिकडे चिखल आहे. इकडे पुढे या ग्रीन मॅटच्या पाठीमागे ढवले हॉस्पिटल आहे, पुढे एक आश्रमशाळा आहे. अनेक लोकांना विनंती केली, हा रस्ता जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभागाने याच्यावरती आत्तापर्यंत कुठली, म्हणजे त्यांना विचारल्यानंतर हा त्या रस्त्याचा आम्ही प्रोसिजरमध्ये आहेत हे सगळं सांगतायत, पण आत्तापर्यंत कुठलीही त्याच्यावरती प्रोसिजर यांच्याकडे नाही. त्यांच्यामध्ये कामं होत नसतील तर तुम्ही वर्गीकरण करा, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे द्या. या रस्त्याचं उत्तम काम झालं पाहिजे. अनेक लोक इकडे त्रस्त होऊन हे झालेत. अहो, डिलिव्हरीला जर एखादी महिला न्यायची असेल ना, ती रस्त्यात डिलिव्हरी, अशा प्रकारचा हा विषय आहे. यांनी केलेली आहे, जिल्हा परिषद बांधकाम विभागाने केलेली कामं ही गावागावांमध्ये जे रस्ते मारलेत तिकडे हात टाकला तरी डांबरवरती येते, अशा प्रकारच्या लोकांनी कामं केलेत. या रस्त्याचं काय करताय हे मी जिल्हा परिषद सीओंना सांगतोय. इथले जे जिल्हा परिषदचे बांधकामचे बोंद्रे असे कोणतरी आहेत, त्यांनाही माझं एक विनंती आहे, बोरसे त्यांनाही माझी विनंती आहे, या रस्त्यावरती लक्ष द्या. पावसाळा येईल जाईल, त्याच्यानंतर 31 मे हा तुमच्यासाठी शेवटचा दिवस असेल का त्याच्यावरती काम पूर्ण झालं पाहिजे. आणि येत्या सोमवारी आम्ही तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये आम्ही तुम्हाला भेटायला येतो. नाही केलं ना, या रस्त्यावरती बांधून ठेवून जिथपर्यंत काम तयार होत नाही. फक्त हा धंदा पालघर जिल्ह्यामध्ये उचललेला पैसे खाण्याचा हा मला बंद करायचा आहे. सन्माननीय राजसाहेबांच्या विचारांनी चालणारी आम्ही माणसं आहेत. अनेक गोष्टी या बाहेर काढीन, पण या लोकांच्या इच्छेसाठी अनेक दिवसापासून हा रस्ता बघतोय. लोकांनी सांगितलं, सर या रस्त्यावरती या एकदा एक तुमचा व्हिडिओ झाला पाहिजे. या इकडनं येणाऱ्या गाड्या या अपरंपार फास्टमध्ये याच्यामध्येच सुसाटमध्ये येत आहेत. या बिचारे रिक्षावाल्यांची हालत दाखव रे, काय जमतेम जात आहेत आणि हे सुसाट जात आहेत. हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आणि हे सगळे बाहेरचे, त्यांना इथल्या लोकांची काही घेणं देणं पडलेलं नाही. माझा यांना समृद्ध चालला आहे. येत्या सोमवारी आम्ही तुम्हाला भेटायला येतो. याच्यावरची जी प्रक्रिया ती तात्काळ पूर्ण करू. या रस्त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे. काय तुम्हाला पॅचेस बनवायचे ते बनवा, पण रस्ता एकदम चकाचक झाला पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुम्हाला सोडणार नाही. धन्यवाद.